नमस्कार, Assal Agri Mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. अशाच छान छान रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीची बिरड्याच्या भाजीमध्ये फणसाच्या बिया टाकून चविष्ट भाजी दाखवणार आहे. ह्या भाजीसाठी वाटणाचं साहित्य घेऊया. आलं, 2 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आपण ह्याच्यामध्ये ओला नारळाचा वापर करत आहोत. आपलं वाटण आता रेडी झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. बिरडं मी अर्धा किलो घेतलेलं आहे. फणसाच्या बिया 20 ते 25 घेतलेल्या आहेत. ह्या मी छान उकडवून घेतल्या आहेत 10 मिनटं अगोदर. मीठ टाकलं आहे थोडं. मी तुम्हाला एक बी कशी सोलायची ते दाखवते. अगोदर मी सगळ्या सोलून घेतलेल्या आहेत. ही तुम्ही गवारीच्या भाजी, फ्लॉवरच्या भाजीमध्ये तुम्हाला आवडेल अशा भाजीत ही बी टाकून करू शकता. ह्या बिया भाजीत टाकल्याने भाजीला विशिष्ट प्रकारे अजून एक चव येते छानपैकी. ह्या नुसत्या उकडवून पण तुम्ही खाऊ शकता. मोठे 3 चमचे मी तेल ॲड करत आहे. तेल छान आता गरम झालं आहे. राई अर्धा चमचा टाकून घेते, जिरं अर्धा चमचा, कढीपत्त्याची 5-6 पानं, 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊया. कांदा गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
कांदा आपला गुलाबी झालेला आहे. हिंग पाव चमचा टाकायचे, हळद अर्धा, लाल तिखट 3 चमचे. हे परतवून घेऊया आपण, एकजीव होऊ दे. बिरडं टाकून घेऊया आपण. एक ग्लास पाणी ॲड करणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. 5 मिनटं आपण ही वाफेवर शिजत ठेवणार आहोत. मी 5 मिनटं अगोदर ही शिजवलेली आहे, कारण आपण टॅमॅटो त्याच्यात टाकल्यावर ती शिजायला वेळ लागते, म्हणून मी अगोदर 5 मिनटं ही शिजवून घेतलेली आहे. तुम्ही अधूनमधून चेक करा वालाचा तुकडा कसा पडतोय ते. ही आपली अर्धी व्यवस्थित शिजून झाली आहे. एका टॅमॅटोच्या मीडियम साईजच्या फोडी घ्यायच्या आहेत. फणसाच्या बिया टाकून घेऊया. वाटलेलं वाटण आता आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे, ह्याने अजून चव छान येईल. चवीनुसार मीठ. हे एकत्र करून घेऊया आपण आता आणि ह्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचे आणि 15 मिनिटासाठी शिजत ठेवूया.
फणसाच्या बिया टाकलेली birdyachi bhaji आपली तयार आहे.